हा? नाही, पवार पवार नाव सांगितलं. नाही.
श्रावणी अंकुश तौर.
श्रावणी
अंकुश तौर.
नाव तुझं नाव, शाळेचं नाव सांग.
माझे नाव श्रावणी अंकुश तौर. माझ्या शाळेचे नाव राजर्षी शाहू विद्यालय, टाकळी बेंबळी. असे जगावे धुळीमध्ये आव्हानांचे लावून अत्तर, असे जगावे धुळीमध्ये आव्हानांचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर. सन्माननीय विचार मंच व विचार मंचावर विराजमान विचारवंत व माझ्या प्रिय मित्र मैत्रिणींनो, पाकळ्यांचं गळणं म्हणजे फुलांचं मरणं असतं, पाकळ्यांचं गळणं म्हणजे फुलांचं मरणं असतं आणि मरतानाही सुगंध देणं यातच आनंदी जीवन असतं, यातच आनंदी जीवन असतं. हे विचार पुष्प आदरणीय भानुदासराव दुर्गुडे यांच्या स्मृतीला अभिवादन करून मी विषय क्रमांक एक हे जीवन सुंदर आहे यावरती माझे मत मांडते. वेलींचे मन फुलल्यावरती गंध लाभतो पुष्पांना, वेलींचे मन फुलल्यावरती गंध लाभतो पुष्पांना, व सर्वांचे मन कळल्यावरती खरं तर आधार मिळतो या जीवनाला, खरं तर आधार मिळतो या जीवनाला. मित्रांनो, खरंच ना ज्यावेळेस वेलींचे मन आपल्याला कळते तेव्हा तर आपल्याला तेव्हा तर आपल्याला फुलांना सुगंध सुवास लागतो आणि ज्यावेळेस माणसाचं मन आपल्याला सुंदर वाटतं त्यावेळेस तर आपल्या जीवनाला सुंदर आधार मिळतो. अहो, खरं तर जन्म आणि मृत्यू या दोन शब्दामध्येच आपलं जीवन आहे हो. आपला आजचा संघर्ष हे आपले उद्याचे भविष्य निर्माण करणार आहे. आठवणीसह आपल्याला स्वप्न पाहावं लागतं, सुख दुःखाच्या शर्यतीमध्ये आपल्याला धावावं लागतं. कितीही दोष दिला नशिबाला तरी स्वतःसाठी नाही, मात्र स्वतःच्या स्वप्नासाठी मात्र जगावं लागतं, स्वतःच्या स्वप्नासाठी मात्र जगावं लागतं. मित्रांनो, तुम्हाला जीवनामध्ये फार संघर्ष करावा लागत असेल ना तर स्वतःला खूप नशीबवान समजा, कारण देव ही संघर्ष करण्याची संधी त्यांनाच देत असतो की ज्यांच्यामध्ये सहन करण्याची क्षमता असते. अरे मुश्किलों से भाग जाना आसान होता है, अरे मुश्किलों से भाग जाना आसान होता है, हर पल जिंदगी का इम्तिहान होता है. अरे डरने वालों को कुछ भी नहीं मिलता जिंदगी में, अरे डरने वालों को कुछ भी नहीं मिलता जिंदगी में, क्योंकि लड़ने वालों के कदमों में जहां होता है, क्योंकि लड़ने वालों के कदमों में जहां होता है. म्हणून स्वतःला घडविण्यामध्ये वेळ खर्च करा, म्हणजे तुम्हाला इतरांचे दोष शोधण्यासाठी वेळ भेटला नाही पाहिजे. अहो, जीवनामध्ये फार उंच शिखरावरती चढा हो, पण जगाने तुमच्याकडे पाहावं याच्यासाठी नाही, तर तुम्हाला संपूर्ण जग पाहता यावं याच्यासाठी. कारण तीच गोष्ट करण्यामध्ये मज्जा आहे की जी लोक आपल्या सर्व पराभवाची वाट पाहत असतात. कारण आज देखील त्या जमिनीवरच्या मातीला विचार की तो सिकंदर कुठे आहे. अहो, सिकंदर हा राजा होता, त्यानं अर्ध जग जिंकलं होतं, पण ज्यावेळेस अर्ध जग जिंकलं त्यावेळेस त्याच्या लक्षात आलं की बापरे, आपण तर आता मरणार आहे. आणि त्याने सेवेकऱ्यांना बोलवलं आणि सांगितलं, बापरे आता मी मरणार आहे आणि मी ज्यावेळेस मरेन त्यावेळेस तुम्ही माझी तेरडी बांधसाल, त्यावेळेस हे माझे हात त्याला न बांधता तुम्ही हात माझे मोकळे सोडा आणि या जगाला कळू द्या की सिकंदर हा राजा होता, येतानाही रिकाम्या हाताने आला आणि जाताना हे रिकाम्या हातानं गेला. अहो, खरं पाहता जीवन हा तर पत्त्याचा खेळ आहे हो. चांगली पानं मिळणं या आपल्या हातामध्ये नसतं, पण तू मिळालेल्या पानांवरती चांगलं डाव मारणं यावरती तर आपलं जीवन आधारित असतं. बिना संघर्ष किए बिना कोई महान नहीं होता, बिना कुछ किए बिना जय जयकार नहीं होता. अरे जब तक नहीं पड़ती टोलों की चोट, तब तक पत्थर भी किसी के लिए भगवान नहीं होता, तब तक पत्थर भी किसी के लिए भगवान नहीं होता. म्हणून नेहमी प्रयत्न करा, कारण जिंकला तर आत्मविश्वास जिंकेल आणि हरला तर अनुभव मिळेल. अहो जगा इतके, अहो जगा इतके की आयुष्य कमी पडेल, हसा इतके की आनंद कमी पडेल. अहो काय मिळेल काय नाही हा तर नियतीचा प्रश्न आहे हो. पण प्रयत्न करा इतके की ती नियतीला देणे भाग्यच पडेल, की ती नियतीला देणे भाग्यच पडेल. कारण या जगामध्ये नेहमी कर्तृत्वाचा पराक्रम बघितला जात नाही हो. तो दगडाखाली कसा खोसला जातो याच्याकडे पण काही काहींचं लक्ष असतं. मागे बघा तर अनुभव मिळेल, पुढे बघा तर आशा मिळेल, इकडे तिकडे बघा तर सत्य मिळेल, पण स्वतःच्या मध्ये बघा तर तुम्हाला आत्मविश्वास मिळेल, आत्मविश्वास मिळेल. केव्हा संपेल हे जीवन कधी कोणाला समजत नाही, केव्हा संपेल हे जीवन कधी कोणाला समजत नाही. म्हणून मनासारखं जगावं, कारण हा जन्म परत मिळत नाही, कारण हा जन्म परत मिळत नाही. अहो जगावं तरी कुणासारखं? भागवत पुराणाच्या पहिल्या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे की सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्याधिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयम नमः.